अकरा वर्षांच्या कारकिर्दीचा यशस्वी प्रवास शक्य झाला आहे तुमच्यामुळेच खास अशीच वाटचाल पुढेही चालू राहणार आपल्याला सतर्क करण्यासाठी आम्ही नेहमीच तत्पर राहणार आम्ही आहोत सी चोवीस तास न्यूज नेटवर्क सी चोवीस तास वर्तमानात बिंधास्त वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन देण्याच्या मनपूर्वक शुभेच्छा शुभेच्छुक रय शिक्षण संस्थेचे अण्णाचे आउटे कॉलेज मंचर नॅक ए ग्रेड प्राप्त महाविद्यालय सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे बेस्ट कॉलेज ॲवॉर्ड विजेते महाविद्यालय एकशे पाच एकरचा निसर्गरम्य असा परिसर तज्ञ संशोधक व्यासंगी आणि अनुभवी असा प्राध्यापक वर्ग समृद्ध आणि प्रशस्त ग्रंथालय आणि स्वतंत्र अभ्यासिका अत्याधुनिक संगणक विज्ञान आणि भाषा प्रयोगशाळा संगणीकृत प्रशासकीय भवन विद्यापीठ विशेष पुरस्कार प्राप्त एन एस एस विभाग तसेच एन सी सी विभाग कमवा आणि शिका योजना वनस्पती शास्त्र रसायनशास्त्र वाणिज्य अर्थशास्त्र आदी विषयांची संशोधन केंद्र एम ए मराठी इंग्रजी अर्थशास्त्र एमकॉमचे पदुत्तर वर्ग ऑर्गेनिक केमिस्ट्री ॲनलेटिकल केमिस्ट्री फिजिक्स बॉटनी इत्यादी पदुत्तर वर्ग बायोटेक्नॉलॉजी बी सी ए संगणकीय विशेष कौशल्य अध्ययनाची सोय व्यवसाय आधारित शिक्षण बिवो फूड प्रोसेसिंग अकाउंटिंग टॅक्सेशन कोर्स स्वतंत्र स्पर्धा परीक्षा केंद्र विद्यार्थी व्यक्तिमत्वासाठी स्पॉट स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम कर्मवीर विद्या प्रबोधिनी माजी विद्यार्थी संघ तसेच विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी वसतिगृहाची सोय यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अभ्यास केंद्र रयी शिक्षण संस्थेचे अन्नाजा अवटे कॉलेज मंचर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे